कोकणातील दापोली तालुक्यातील दीड दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन. फक्त दीड दिवस राहून गणपती बाप्पा आपल्या गावी गेले. या दीड दिवसात प्रत्येक क्षण बाप्पासोबत घालवत गणेश भक्तांनी बाप्पांची मनोभावे सेवा केली. कोकणातील दापोली तालुक्यातील ही दृश्य आहेत. कोकणात आपल्या लाडक्या गणरायाला भक्तांनी भावपूर्ण निरोप दिला. बाप्पा जात असताना लहान बालके मात्र हिरमुसली होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत या लहान बालकांनी बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. तर दुसरी दृश्य आहे दापोली तालुक्यातील जालगाव येथील पर्यावरण स्नेही प्रशांत परांजपे यांच्या घरी दीड दिवसांचे इको फ्रेंडली बाप्पा विराजमान झाले होते. प्रतिवर्षी समाज प्रबोधनपर देखावा ते साकार करत असतात. यंदाही पृथ्वी वाचवा या विषयावर देखावा साकारण्यात आला होता. दीड दिवसांच्या या बाप्पांचे घरच्या घरीच पर्यावरणपूरक असे विसर्जन करण्यात आले. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.
मोरया, मोरया.
दिसतंय का ग?
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हे इथे नको ना ठेवू हे.
थोडं.